काल सोसायटीमध्ये छान असा ध्वजारोहणाचा कार्यक्रम झाला आणि त्यासाठी सगळे अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळे उपस्थित होते आणि हे प्रत्येकानं करायलाच पाहिजे. सारे जहाँ से अच्छा हिंदुस्तान हमारा. हॅलो ना, नमस्कार, Shri Swami Samarth. Welcome back to my channel Sunita Shinde vlog. तर कसे आहात सगळे तुम्ही? मस्त मजेत ना? तर आज आहे सव्वीस जानेवारी आणि सव्वीस जानेवारीचं ध्वजारोहणाचा कार्यक्रम वगैरे छान झाला. सगळं कार्यक्रम व्हायला थोडासा वेळ झाला पण सगळं अगदी व्यवस्थित छान झाला. त्याच्यानंतर आज यांना सुट्टी आहे, त्यामुळं मग सुट्टी आहे म्हटलं तर थोडंसं आपण बाहेर जाऊन येऊ. त्यामुळं सगळं आज सकाळी लवकर उठल्यामुळं सगळं आज काम वगैरे पण आवरलं होतं आणि सगळ्यांनी आज थोडंसं व्हाईट व्हाईट काहीतरी घालायचं ठरवलं होतं. त्यामुळं मी छान बिल्ला वगैरे पण घातला होता, बँड पण काल घेतला होता. तर हा बिल्ला आहे तो लहानपणी म्हणजे सगळ्यांनाच आवडायचा बरं का. लहानपणी काय एवढं घालायचं झालं नाही, पण आता आम्हाला अजून आवडतो. त्यामुळं मी दरवर्षी स पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारीला तर आपण करत, मी तर करत असते बरं का, लावत असते. त्याच्यानंतर बाहेर जायचं म्हटलं की आता इतकं ऊन जास्त वाढले, त्यामुळं स्कार्फ तर पाहिजेलच आहे. आणि मग ही छान मी ओढणी घेतली होती, कॉटनची ओढणीच बरी पडते. त्यामुळे आम आणि आज आम्ही करणार होतो मेट्रोने प्रवास. तर मेट्रोनं जायचं म्हटलं की आम पिंपरीला यावं लागतं. मग पिंपरीच्या स्ट मेट्रो स्टेशनला आलो आणि आज सुट्टी आहे त्यामुळं बघावं जिकडं तिकडं गर्दीच असते आणि सुट्टीशिवाय आपल्याला कधी बाहेर पडणं होतच नाही. तर मेट्रोला खरंच खूप गर्दी होती सगळ्यांची. इथं बघा किती धावपळ चालू आहे की जाणार कोण जाणार कोण. त्यामुळं आम्ही एक मेट्रो सोडून दिली, जेणेकरून नंतर त्रास पण नको व्हायला काय नाही. आणि आता <laughs> सकाळी लवकर निघालो होतो, थोडासाच अंशूनं नाश्ता केला होता, त्यामुळे सोबत खायला पण आणलं होतं थोडंफार. कारण मुलं काही मेट्रोमध्ये किंवा मेट्रो किंवा काही पण असो, मुलं काही शांत बसत नाही. आणि मेट्रोतून हा छान व्ह्यू देखील दिसत होता बाहेरचा. आणि आमच्या अंशूचं बघा इकडं बाबांच्या कानात काहीतरी सांगायचं चाललेलं होतं की बाबा आपण इकडं जाऊया तिकडं जाऊया. कारण तिला कसं आहे, एका ठिकाणी जरी आपण एकदा घेऊन गेलो तर ते ठिकाण बरोबर तिच्या लक्षात राहतं आणि तिला आपण कुठे काय खाल्लेलं हेच देखील लक्षात राहतं. त्यामुळे लगेच सांगत असते की हे मला पाहिजे ते मला पाहिजे. आणि त्यांच्याशी गप्पा मारायचं म्हणजे आणि असं खूप अवघड जातं, कारण मुलं एका जागी शांत कधीच बसत नाहीत. तर आमची अंशू पण छान एन्जॉय करत होती मेट्रोमध्ये बसून. मेट्रोचा प्रवास सगळ्यात जास्त आवडतो, कारण लवकर पोहोचतो पण त्यांना. तर आम्ही निघालो आहे दगडूशेठच्या गणपती बाप्पाला. तर आज खूप दिवसातून योग आला बरं का दर्शनाला जायचा, आणि तिथं गेलो एका दर्शनाला आणि दुसरीकडेच दर्शन घेऊन आलो को दुसऱ्या देवाचंच. तर ते का झालं तुम्हाला सांगा पुढे व्हिडिओमध्ये सांगेनच. त्याआधी आम्ही मंडईला उतरलो. तर मंडईला उतरल्यानंतर आहे ना छान असा कबुतरांचा थवा देखील खूप होता. आता बहुतेक कबूतर कमी झालेत. मंडईच्या मेट्रो स्टेशनला उतरल्यानंतर सरळ मंडईतून सरळ चालत जावं लागतं आणि अगदी आपण सहज म्हणजे चालत गेलो तरी दगडूशेठच्या गणपती बाप्पाला पोहोचतोय. कारण आणि या मंडईतून जायला पण छान वाटतं बरं का, इतका फ्रेश सगळा भाजीपाला फ्रेश होता. आणि आपल्याला त्या मंडईतून सरळ चालत गेल्यानंतर उजव्या बाजूला जायचं आहे आणि तिथून मग थोडंसं अजून चालत चालत जायचं आहे. आणि चालायला पण काही वाटत नाही, कारण प्रवास हा ना अगदी इकडं तिकडं बघण्यात आहे ना कधी होऊन जातो समजतच नाही. आणि त्यानंतर आपण तुळशीबागेतल्या ज्या मार्केटमध्ये येतो तर तिथं आहे ना लग्नासाठीच्या इतक्या छान छान वस्तू होत्या ना, म्हणजे मला वाटतं की लग्नाची खरेदी कोणाची करायची असेल तर बऱ्यापैकी सगळ्यांनी इथं यावं, कारण इतके मस्त मस्त होते ना. म्हणजे आपलं ह्याचं डोअरचं वॉल डेकोर, नंतर आपला जो कळस वगैरे असतो ते इतकं छान होतं. व्हरायटीमध्ये आणखी खूप व्हरायटी होत्या आणि सगळे दुकानं असे एक लाईनमध्ये होते बरं का. तर मस्त वाटतं तो व्ह्यू बघायला आणि असं जास्त दिवसातून बघितल्यानंतर तर खूपच छान वाटतं. आणि हे त्याच्यानंतर समोर येतात त्या फुलांचे फुलांची लाईन असते, म्हणजे फुलांचं मार्केट. तर वेगवेगळ्या प्रकारची फुलं फळं वगैरे खूप छान होते. आणि त्याच्यानंतर एक आज सव्वीस जानेवारी सव्वीस जानेवारी होता, त्याच्यामुळं ना भव्य असं शस्त्रांचं प्रदर्शन देखील होतं. आणि आज सगळ्यांना सुट्टी, त्यामुळं गर्दी जिथं बघावं तिथं गर्दीच गर्दी होती. पण खूप छान होतं बरं का तिथं प्रदर्शन होतं आणि हे काय माहिती नव्हतं आम्हाला, पण तिथं गेल्यानंतर छान समजलं. इकडं गणपती बाप्पाच्या दर्शनाला वेळ होईल किंवा जास्त गर्दी होईल, त्यामुळे आम्ही पटकन तिथून निघालो. जास्त वेळ काही तिथं थांबलो नाही, कारण अजून वाटलं की आता दर्शन भेटते की नाही भेटते की नाही असं चाललेलं होतं. आणि तुम्हाला दिसतच आहे बघा किती गर्दी आहे. खरं रविवार आणि आपल्याला असं सुट्टी असेल त्या दिवशीच आपलं जाणं होते. आणि बऱ्यापैकी सगळेजण लोकं देखील हाच विचार करतात की सुट्टी दिवशी जावं आणि त्यामुळं गर्दीचा जास्त जास्त गर्दी राहते. तर ही बघा दगडूशेठच्या गणपती बाप्पाची लाईन आहे. जवळजवळ आहे ना वाटणार पण नाही, म्हणजे अर्धा अर्धा एक किलोमीटर अशी लाईन होती.
काल कोण कोण म्हणजे गणपती दगडूशेठला गणपती बाप्पाच्या दर्शनाला गेलं होतं नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला देखील या गर्दीचा अनुभव आला का? आणि मग तिथं आम्ही गर्दीतून आलो माघारी आणि तिथून आम्ही घेतलं स्वामींचं दर्शन, कारण गण लाईन आहे ना ती खूप मोठी जास्त होती, त्यामुळे आम्ही मुखदर्शनच घ्यायचं ठरवलं. त्यामुळे गेलो एका देवाच्या दर्शनाला आणि स्वामींचं दर्शन घेऊन आलो. तर श्री स्वामी समर्थ. त्यानंतर बघा इतकी छान असं आहे ना डेकोरेशन केलं होतं फुलांचं. ॲटलिस्ट तिथल्या परिसरात गेलो त्यामुळं आणि मुखदर्शन घेतलं बाप्पाचं, त्यामुळं पण छान वाटलं. इतकी छान अशी फुलांचं डेकोरेशन केलं होतं ना, खरंच म्हणजे दरवर्षी असं गणपती बाप्पाच्या ठिकाणी दगडूशेठला वेगवेगळं असं काय काय बघायला भेटतं, त्यामुळं छान वाटतं. त्यामुळं वाटतं की दरवेळेस जावं आणि याच ह्यानं म्हणजे मला वाटते गर्दी पण जास्त होत असेल. तर आहे आम्ही मुखदर्शनासाठी गेलो होतो. तर इथं तुम्हाला देखील दर्शन मिळेल बरं का गणपती बाप्पाचं. आणि मुखदर्शनासाठी तर खूप लाईन होती, अजून काही नाही घेता आला व्हिडिओ, पण लांबून असा छान व्ह्यू दिसत होता. आणि गणपती बाप्पाला तिथूनच साष्टांग नमस्कार केला. तर हे बघा किती छान दिसतंय ना डेकोरेशन. व्हिडिओ कसा वाटला ते नक्की तुम्ही कमेंट करून सांगा आणि अशाच नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. बाय.